हा, बोला.
ऐका, थोडं लक्ष द्या.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी
आवाज, आवाज, आवाज वाढवा थोडा. इकडे लय लांब आहेत माणसं.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, हिंदवी स्वराज्य रक्षक धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व थोर विभूतींना नतमस्तक, मानाचा मुजरा. आज जो कार्यक्रम आहे इथं आपला हा रेशीम संचालनालय नागपूर, जिल्हा रेशीम कार्यालय हिंगोली, नवीन तुती लागवड शुभारंभ. आता व्यासपीठावर उपस्थित आमचे जिल्हा रेशीम विकास अधिकारी देशपांडे सर, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक श्री वडोळे साहेब, प्रगतिशील शेतकरी कपिलराव सोनटक्के असतील, सुरेशराव भोसले असतील, आकाशराव नरवाडे असतील, आमचे आंबेकर काका असतील आणि समोर बसलेले माझे सर्व शेतकरी बंधू आणि शेतकरी मित्र. तर आज आता या इथं मला बोलण्यासाठी आमच्या माधवराव आंबेकर काकांना काहीच नाही आणि राहिलं सुरेशरावनं सगळंच सांगून टाकलं. त्यामुळं आता इथं मी सांगू काय आणि बोलू काय? मी फक्त एक 2 मिनिटं घेईल आपल्या सर्वांचे. रेशीम शेती कशी करावी हे सांगण्यापेक्षा रेशीम शेती का करावी या विषयावर फक्त मी तुम्हाला एक आणि एक फॅक्ट माझ्याकडं स्वतः मी मागच्या वर्षामध्ये सहा पिकं घेतलेत, त्या प्रत्येक पिकाची पावती आहे माझ्याकडं, त्याच्यावरही बोलेल मी तुम्हाला. तर रेशीम शेती का करावी? आज मी जो इथं उभा आहे, उभा राहून तुमच्यासोबत जे मी हितगुज करत आहे, तुमच्यासमोर मी माझं मनोगत जे व्यक्त करत आहे, त्याचं एकमेव कारण रेशीम शेती. मी मागच्या 2009 पासून रेशीम शेती करतो. हे 14वं वर्ष आहे रेशीम शेतीमध्ये मला, सातत्यपूर्ण रेशीम शेती करतो. जो रिस्पेक्ट, जो मान सन्मान रेशीम शेतीमध्ये, रेशीम शेती करता वेळेस, रेशीम शेती करताना जो मिळतो, तो तुम्हाला इतर शेती करताना मिळत नाही. असं एकमेव असं हे जिल्हा रेशीम कार्यालय आल्याच्या नंतर तुम्ही रेशीम कार्यालयामध्ये कुठलाही शेतकरी जातो, विचारलं जातं, कुठून आले, कसे आले, काय काम काढलं. बाकी इतर कुठलंही सरकारी करतच नाही हो कोणी. 10 मिनिटं म्हणजे तुम्हाला मान नाही. एकमेव असं कार्यालय जिथं तुम्हाला मान, म्हणजे तर आपण किती कमवू हो, अवश्य आयुष्यभरामध्ये भरपूर पैसे कितीही कमवू, पण मान लता मंगेशकरचं एक शेवटचं मरता वेळेसचं ट्विट आहे बुवा, मी आयुष्यभर माझ्या मधुर स्वरामधून आयुष्यभर मी गीत गायन केलं आणि त्याचे पैसे मला त्याच्या रॉयल्टीच्या रूपात अजून सुद्धा मिळत आहेत. आणि त्याने शेवट माझ्याकडे एवढा पैसा आहे, तुम्ही त्या पैशाच्या बेडवर जरी झोपले तरी माझ्याकडे पैसा कमी नाही, पण आज मला त्या पैशाचा काही उपयोग नाही, तो पैसा माझ्यासाठी निरुपयोगी आहे. त्यामुळे त्याने काय म्हणलं होतं, किंवा पैसा एवढाच कमवा ज्यातून तुमच्या गरजा भागतील एवढाच पैसा कमवा, जास्त हव्यास करू नका. त्यामुळं पैसा तुम्ही आयुष्यामध्ये किती कमवाल त्याला किंमत नाही, मात्र जर रिस्पेक्ट तुम्हाला मान सन्मान जर करायचा असेल तर रेशीम शेती करा. खूप मान सन्मान कमवतात, पण आपण जे शेतकरी आहोत, शेतकऱ्यानं जर रेशीम शेती लावली तेवढा मान सन्मान आहे तेवढा तुम्हाला कुठंच नाही. आणि हे करायसाठी तुम्हाला आता आंबेकर काकांनी बाकी सगळ्या गोष्टी सांगितल्या. रान तुमचं तुती लावणीसाठी शेत कसं निवडायचं, कसं करायचं, काय करायचं. रेशीम शेती करते वेळेस जसा आपण एक कुठला एक छंद जसा जोपासतो तसं याच्याकडे छंद म्हणून पहा. माणूस छंद हा कुठलाही छंद जोपासताना मनापासून जोपासतो, बरोबर आहे, त्याच्यामध्ये चुका होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे रेशीम शेती करते वेळेस एक छंद म्हणून करा. माझ्याकडे 50 एकर शेती आहे आमच्याकडे, आम्ही 5 जण भाऊ आहेत, एकत्र आहे. मला एक 1.5 एकर रेशीम शेतीमधून काही हे नाही, तर त्या उत्पन्नाचं काही तेवढा समजा व्हॅल्यू नाही, पण जे छंद लागला मला या रेशीम शेतीचा 2009 सालापासून, त्याच्यामध्ये चढ उतार येत असतात, कमी जास्त होत असतंय, बरोबर आहे. निव्वळ यशच नसते किंवा निव्वळ अपयशच नसते. फक्त यश आलं तर यशाला हुरळून जायचं नाही, अपयश आलं तर खचून जायचं नाही. एखादी बॅच, एखादं पीक वाया जरी गेलं तर पुन्हा नव्या जोमान उभं राहायचं, जिद्दीनं करायचं आणि पुढं चालायचं, तर तर रेशीम शेती आहे. नाही तर सुबह को पाला डाला शाम को आला की बॅच गेला. काळजीपूर्वक करायचं, पद्धतशीर करा. कारण आता कसं आहे, बदलत्या वातावरणानुसार रेशीम शेती एवढी सोपी राहिलेली नाही. जी आम्ही मागच्या एक 10 वर्षामध्ये जी रेशीम शेती केली त्या एवढी सोपी राहिली नाही आहे. रेशीम शेती सोपी आहे, जर केली तर सोपी आहे, पण काळजीपूर्वक केली तर. कारण मागच्या 3-4 वर्षामध्ये वातावरण एवढं आव्हानात्मक झाले रेशीम शेतीसाठी, 24 तासामध्ये 4 प्रकारचं वातावरण तयार व्हायला. आताच थंडी व्हायली तर थोड्या वेळाने टेम्परेचर व्हायला तर पुन्हा आणखीन कधीतरी दमटपणा यायला. ह्या गोष्टी आपले हे जे बदलतं वातावरण आहे आपल्या रेशीम कीटकासाठी बाधक राहते. कारण मुळात रेशीम कीटक हा जन्मतः त्याच्या शरीराचं टेम्परेचर हे वातावरणातल्या टेम्परेचरपेक्षा 1 अंश सेल्सिअसनं कमी राहते. रेशीम कीटक हा थंड रक्ताचा प्राणी आहे. त्याच्यामुळं हे बदलतं वातावरण याची जर थोडीफार तुम्ही काळजी घेतली तर तुमचं पीक वाया जाण्याची शक्यता खूप कमी राहते. आता मी तो माझ्या मागच्या या वर्षातल्या पिकावर मी जास्त वेळ घेणार नाही.
मला 1.5 एकर मधून महिना किती पडला, पूर्ण खर्च वजा जाता. आपल्याकडं पूर्ण 100% डाटा असतो. ज्यावेळी शेडवर चॉकी आली त्या दिवसापासून ते कोष विक्री होईपर्यंत पूर्ण डाटा मग तुम्हाला 14 वर्षाचा जर डाटा मागितला तर माझ्याकडे उपलब्ध आहे, आजही उपलब्ध आहे. आणि मी अभिमानानं सांगू शकतो 14 वर्षामध्ये आजपर्यंत असं एकदाही झालं नाही. मी सुरुवातीचे 5 वर्षे स्वतःची चॉकी स्वतः केली घरी, कारण त्यावेळेस 2009 ते 2013-14 पर्यंत चॉकी सेंटर खूप कमी होते, नव्हते, असल्यातच जमा. त्याच्यामुळे मी स्वतः चॉकी केलेली आहे 5 वर्ष घरी, अंडे आणणं, आळ्या सांभाळणं, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर मागच्या 14 वर्षामध्ये अशी एकही वेळ माझ्यावर आली नाही की मला अंडे आणले किंवा चॉकी आणली त्याच्यापासून मला एकही रुपया उत्पादन झालं नाही. अशी एकही बॅच गेल्या, त्याच्यात माझ्या बॅच फेल गेले असतील, 10-12 बॅच फेल गेले असतील एवढ्या वर्षामध्ये, पण त्याच्यातून मी शेवटी काही नाही काहीतरी पैसे काढले, शेवटी 5,000 रुपये तरी काढले, चॉकीचा खर्च तरी काढले, पण 100% फेकून दिला असं कधीच झालं नाही. या गोष्टीचा मला अभिमान, कधीच झालं नाही, कधीच झालं नाही. हे कशामुळं? मी फक्त बुवा जिद्दीनं केलं, मन लावून केलं आणि छंद म्हणून जोपासलं ते. तर आपण मागच्या वर्षी 6 पिकं घेतले. एक कॅल्क्युलेटर काढा तुमच्या मोबाईलचे, कॅल्क्युलेटर काढा, तुम्हाला एक फॅक्ट सांगतो मी तुम्हाला काय महिना पडला. मोबाईलचे कॅल्क्युलेटर काढा तुमच्या. 6 पिकं घेतले आपण, काढले कॅल्क्युलेटर काढा मोबाईलचे. डेट वाईज मी तुम्हाला पावत्या सांगतो, हे मी काय तुम्हाला हवेत गोळीबार करत नाही. डेट वाईज आपल्याकडे मार्केटच्या कोष विक्रीच्या पावत्या आहेत, ह्या काढले. 3/4/2025 ची कोष विक्रीची पावती आहे, पट्टी झाली होती 65,680 रुपये, घ्या आकडा घेतला. त्याच्यानंतर 9/5/2025 ची एक पट्टी आहे, पट्टी झाली होती 51,687, करा प्लस करून घ्या. त्याच्यानंतर 16/8/2024 ची एक पावती आहे, 48,669 रुपये घेतली. चला पुढं, मागच्या वर्षी एक मला साधारणतः 8व्या 9व्या महिन्यामध्ये एक ऑगस्ट सप्टेंबरमध्ये घेतलेल्या बॅचला एक नैसर्गिक आपत्ती म्हणजे अति पाणी झाल्यामुळं पूर आला होता. शेडमध्ये साधारणतः 4 फुटापर्यंत पाणी होतं, आपलं पूर्ण पीक वाया गेल्यास जमा होतं. त्या पिकामधून सुद्धा आपण एक साधारणतः 23,000 रुपये काढलेच होते. तेवढा अर्धा पीक वाया जाऊन सुद्धा आपण 23,000 रुपये काढले होते. त्या पिकाचे तुम्ही 50,000 रुपये पकडा, कारण एवढं नुकसान होऊन सुद्धा एवढे आपण पैसे काढलेच होते. त्याच्या दुप्पट जरी झाले असते तरी 50,000 रुपये झाले होते. 50,000 रुपये पकडा त्या पिकाचे. ठीक आहे, करा ऍड ते. त्याच्यानंतर 23/11/2024 ची एक पावती आहे 98,676. मुद्दाम फॅक्टसाठी थोडा वेळ लागेल, मात्र फॅक्टसाठी तुम्हाला सांगायला की बुवा हे होत आहे, शक्य आहे. त्याच्यानंतर 27/1/2025 75,154 रुपये झाले. सहा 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 हे झाले. टोटल किती झालं सांगा आता मला.
3,75,000.
हा ओके,
3,75,000.
89,000.
3,89,866.
3,89,800, 3,89,866 रुपये, बरोबर आहे. प्रति बॅच मला 23,000 रुपये खर्च आलेला आहे. प्रति बॅच 23,000 रुपये खर्च, तर खर्च आला मला 1,38,000 रुपये. वजा करा ते.
2,51,866.
2,51,866 गुणिले बाय 21,000 करा. 21,000 रुपये महिना पडला मला. प्रति महिना 21,000 रुपये 1.5 एकर मधून फक्त. पूर्ण खर्च वजा जाता, पूर्ण 100% मी पूर्ण त्याचं मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, 14 वर्षाचा डेटा आपल्याकडे उपलब्ध आहे. एकाने एका रुपयाचा खर्च लावलेला आहे याच्यामध्ये. प्रति बॅच 23,000 रुपये मला खर्च आला, 21,000 रुपये महिना पडला. 1.5 एकर मधून अशी कुठली शेती आहे की ज्याच्यातून 21,000 रुपये महिना पडते मला सांगायचं आहे आज. कुठली शेती सांगा मला 21,000 रुपये महिना पडते एका शेतकऱ्याला 1.5 एकर मधून. शेती मला 50 एकर आहे, हे 21,000 रुपये काहीच मायने नाही, पण एक छंद म्हणून मी करतोय, दुसरं काही करत नाही, फक्त रेशीम शेतीच करतो. बाकी इतर शेतीशी मला काही देणं घेणं नाही, करणारे करत राहतात इतर भाऊ. मी फक्त रेशीम शेती आणि रेशीम शेती करतो. याच्यामध्ये खर्च हे जे मला 23,000 रुपये खर्च आला, मला घरच्या कुठल्याही एकाही सदस्याची मदत नाही, माझे पूर्ण हे ते मजुरीवर आहे. स्वतः फक्त राबतो, सोबत मजूर घेऊन राबतो. याच्यामध्ये जर घरचे करणारे असेल तुमचे मजुरीचे 7,000 रुपये कमी होऊ शकते, 7-8 हजार. ते जर वजा झाले 7-8 हजार रुपये तर किती हजार रुपये महिना पडते तुम्हीच विचार करा. आहे याच्यामध्ये 100% आहे, पण मन लावून प्रामाणिकपणे केल्याच्या नंतर आहे, एरवी नाही. हे लांबलेले शब्द मी आवडते घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रेशीम.